कोकणातील एका शांत आणि निर्जन वाड्यात सकाळी एक अनोळखी माणूस पोहोचला. पांढरा कुर्ता आणि पायजमा, चेहऱ्यावर गोड हास्य आणि एक छोटीशी बॅग हातात. त्याच्या चेहऱ्यावर एक अज्ञात शांती होती, पण त्याची उपस्थिती जरा विचित्र वाटत होती. वाड्यात राहणारा नितीन ते पाहून जरा गोंधळला. नितीनने विचारलं, कोण पाहिजे तुम्हाला? नितीन, तुमचं नाव नितीन ना? मी राजन, तुमच्या बाबांचे जुने मित्र. त्यांनीच पाठवलं मला काही दिवस राहायला. तो शांतपणे उत्तरला. नितीनच्या वडिलांचं निधन झालं त्याला 2 वर्ष झाली होती. वाडा मोठा आणि एकटं राहणं यामुळे त्याने फार विचार न करता राजनला आत घेतलं. राजन माणूस सभ्य आणि दयाळू दिसत होता. तसंच वाडा मोठा असल्यामुळे एक पाहुणा राहिला तरी चालेल असं त्याला वाटलं. पण जरा विचित्र गोष्ट घडू लागल्या. राजन आल्यापासून वाड्यात एक वेगळी शांतता पसरली. काहीतरी खूप वेळेच्या लांबट वेळेप्रमाणे होत होतं. घरातले घड्याळ बंद पडली होती आणि राजन तो फार शांत होता. काहीच करत नव्हता. वाचत, टीव्ही पाहत किंवा इतर काहीही. तो फक्त खिडकीजवळ बसून बाहेर पाहत राहायचा. वाड्याच्या बाहेर असलेल्या समुद्राचे आवाज तसेच वाऱ्याची हलकी झोत तो पाहत होता. असेच दिवस जात राहिले आणि एक आठवडा पूर्ण झाला. पहिल्या आठवड्याच्या शेवटी नितीनने राजनला विचारलं, कधीपर्यंत थांबायचंय? राजन हसला आणि उत्तर दिलं, लवकरच, अजून थोडे दिवस. त्यानंतर तास, दिवस, आठवडे सरले. राजन त्या वाड्यात होता. त्याची बॅग कायम एकाच ठिकाणी होती. काही जुने कपडे, एक डायरी आणि एक पारदर्शक कव्हर असलेली फोटो फ्रेम. पण त्यात काही फोटो नव्हते. नितीनच्या मनात शंका यायला लागली. एक दिवस त्याने राजनची खोली पाहिली. खोलीत एक विचित्र वास होता, ओलसर आणि जुनाट. तिथे असलेल्या एका रिकाम्या फोटो फ्रेम समोर एक मातीचा छोटा तुकडा ठेवलेला होता. त्याला समजलं की काहीतरी अघटित होतंय. राजनचा वावर संध्याकाळी जास्त असायचा. रात्री तो घरात चोर पावलांनी फिरायचा. नितीनने एकदा विचारलं, राजन काका, तुम्ही झोपत नाही का? झोप येत नाही आता, खूप काही आठवतं. काय आठवतं? हे घर. नितीन हसून म्हणाला, पण हे घर तर मी विकत घेतलंय 5 वर्षांपूर्वीच. राजन काहीच बोलला नाही. त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र हसू होतं. तो मंद हसला आणि खिडकीतून बाहेर पाहू लागला. पुढच्या काही दिवसातच नितीनला घरात काहीतरी अजब आणि विचित्र घडतंय असं वाटायला लागलं.
वाड्याच्या पायऱ्या संध्याकाळी आपोआप ओलसर व्हायला लागल्या. भिंतींवर जुन्या छाया उमटायला लागल्या आणि घरात सतत एक कुजबूज ऐकू यायला लागली, जी फक्त नितीनला ऐकू यायची. त्याचं कधीच न संपणारं वळण घेत असलेल्या आवाजाची गूढता त्याला मनाच्या अभ्यात प्रवेश करत होती. नितीनला वाटत होतं की काहीतरी चुकीचं चाललंय. त्याने ठरवलं की आता राजनला विनम्रपणे सांगायचं की तो घर सोडून जावं. राजन काका, मला खरंच माफ करा, पण आता घरात थोडं काम सुरू होणार आहे, त्यामुळे. राजनने नुसतं पाहिलं एकटक आणि नंतर मंद आवाजात म्हणाला, हे तुझं घर आहे का? नितीन घाबरला. काय म्हणाला? राजन हसत, हे घर तुला स्वीकारलेलं नाहीये. त्या रात्री नितीनला झोप लागली नाही. त्याच्या मनात एकच विचार धरणारी छाया होती. घराने त्याला त्याच्या शरीरापेक्षा वेगळीच पद्धतीने पकडलं होतं. घराचा नादच वेगळा आणि जिवंत होता. घराचं पल्सेशन त्याला हळूहळू जाणवू लागलं. भिंती श्वास घेत होत्या, जणू त्याचा श्वास त्या घराच्या अवकाशाला वळवायला लागला होता. नितीनला राजनच्या विचित्र वावरणामुळे एकाच गोष्टीची शंका येत होती. त्याच्या मनात एकच प्रश्न होता, राजन खरोखर कोण आहे? त्याचं असं अचानक घरात येणं, त्याच्या शांतपणा आणि त्या घराच्या बाबतीत असलेल्या त्याच्या अजब वागणुकीमुळे नितीन सतत गोंधळलेला असायचा. एक दिवस त्याला असं वाटलं की त्याला काहीतरी समजून घ्यावं लागेल. त्यामुळे त्याने राजनच्या सामानातील डायरी चोरून पाहिली. डायरीतील शब्द त्याच्या जीवाला धक्का देणारे होते. राजनने लिहिलं होतं, 20 वर्षापूर्वी मी हे घर विकत घेतलंय, पण घराने मला बाहेर जाण्याची परवानगी दिली नाही. मी पाहुणा म्हणून आलो आणि घराने मला आपलाच भाग करून घेतला. आता मीही हेच करतोय. नवीन कुणीतरी यावं आणि या घराला नवीन शरीर मिळावं, मी मुक्त व्हावं. हे वाचून नितीनच्या शरीरात थरकाप येऊन गेला. त्याला समजलं की राजन साधा पाहुणा नाही, तो काहीतरी भयंकर शक्तीने वेढलेला आहे. तो त्या घराचा एक अविभाज्य भाग बनला आहे आणि आता तो या घराला नवीन शिकार द्यायला सांगतोय. त्याच्या जागी त्याला कोणी नव्या रूपात पाहिजे. नितीनने दिलेल्या त्या तपासणीने त्याला साक्षात्कार झाला की राजन त्या घराच्या विलक्षण शक्तीचा एक भाग बनला आहे आणि आता त्याला या घरात बंदिस्त होण्यासाठी त्याची जागा घेणारा एक नवीन व्यक्ती लागणार आहे.
घरात एक जुना आणि कायम कुलूपबंद असलेले दार होतं. नितीन नेहमीच ते दार न जाणता दुर्लक्ष करीत होता, कारण त्याला कधीच त्या दाराकडे विशेष लक्ष देण्याची गरज वाटली नव्हती. पण त्या रात्री काहीतरी वेगळं घडलं. जणू काही एक अदृश्य शक्ती त्याला त्या बंद दाराकडे खेचत होती. त्याच्या मनात एक विचित्र जड भावना दाटली आणि तो त्या दाराकडे जाण्यासाठी वळला. नितीनने जरा हसत पण अश्रद्ध मनाने ते दार उघडायला सुरुवात केली. त्याच्या अंगात एक थोडासा थरकाप होता आणि श्वास गडबडत होते. दार उघडलं आणि समोर एका लांब काळोख्या कॉरिडॉरचा उलगडा झाला. कॉरिडॉरच्या टोकावर एक खिडकी होती, जी काळोख्या वातावरणात असूनही थोडा प्रकाश देत होती. त्या खिडकीच्या खाली एक जुनी खुर्ची ठेवलेली होती आणि तिथं एक व्यक्ती बसलेली होती. तिथे बसलेला माणूस राजन होता, पण त्याचा चेहरा आता जुन्या राजनसारखा नव्हता. त्याचा चेहरा तरुण आणि गडद रागाने भरलेला होता. त्याच्या डोळ्यात राग आणि त्रास स्पष्ट दिसत होता. मी इथे अडकलेलो आहे, त्याने हताश आवाजात सांगितलं. हे घर फक्त राहण्यासाठी नसतं, ते जीव घेतं आणि वळण बदलतं. नितीनला ह्याचा गडबडीत अर्थ समजलाच नाही. त्याच्या अंगात थरकाप उडालं आणि त्याने तात्काळ बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. पण ते दार आता बंद झालं होतं आणि कुलूप त्याच्याच हातात होतं. एक भयान सत्य नितीनच्या समोर उभं राहिलं. तो यापुढे बाहेर कसा जाईल? नितीनने ठरवलं की तो यातील सर्व गोष्टी उलगडून काढेल आणि त्यासाठी त्याने तालुक्याच्या नोंदीत शोध घेण्यास सुरुवात केली. त्याला जेव्हा ते नोंदणी मिळालं तेव्हा त्याच्या हृदयाला धक्काच बसला. राजन देशमुख हा माणूस 1925 मध्ये या वाड्यात मृत झाला होता. तो इथे पाहुणा म्हणून आला होता, पण त्याचं अचानक गायब होणं आणि त्याचं शव कधीच न सापडणं हे एक रहस्यच होतं. नितीनच्या मनात एक विचित्र भीती दाटली. त्याला समजलं की हा राजन आणि त्याचा पाहुणा दोन्ही एकच व्यक्ती आहेत. राजन देशमुख आणि त्याचा चेहरा, कपडे आणि वागणं हे सगळं नितीनच्या पाहुण्याशी जुळत होतं. काहीतरी न सांगता त्याचं शरीर या घरात कुठेतरी लपवून ठेवण्यात आलं होतं आणि घर त्याच्या आत्म्याच्या अडचणीला सुट्टी मिळवण्यासाठी अजून एक शिकार शोधत होतं. नितीनचं मन सुन्न झालं. राजन त्या घरात अडकलेला एक आत्मा होता आणि त्याला अजून एक जीवित व्यक्ती हवी होती जी त्याची जागा घेईल. हे घर आणि त्याची इच्छाशक्तीच जणू त्याच्याच शरीरावर कब्जा करायला सुरुवात केली.
एके सकाळी नितीन अचानक गायब झाला. घराच्या प्रत्येक कोपऱ्यात आणि वाड्यात आसपास त्याचा शोध घेतला गेला, पण तो काही मिळालाच नाही. त्याच्या अचानक गायब होण्यामुळे वाड्यात एक गोंधळ निर्माण झाला आणि त्याला शोधण्यासाठी सर्वांनी एकत्रितपणे प्रयत्न सुरू केले. पण काही दिवसांनी वाड्यात एक नवीन माणूस आला. हा माणूस मध्यमवयीन होता आणि तो शहरातून आलेला होता. त्याच्या चेहऱ्यावर एक शांतता होती आणि त्याच्या डोळ्यात एक रहस्यमय खोली होती, जणू काही त्याने एक गुपित जपलेलं होतं. त्याने वाड्याच्या दरवाजावर उभं राहून शांतपणे विचारलं, हॅलो, मी एक आठवड्यासाठी इथे येतोय. इथे राहू शकतो का? दार उघडून समोर उभा असलेला माणसाच्या चेहऱ्यावर काहीतरी ओळखीचं आणि अनोळखीचं मिश्रण होतं. काही क्षण नितीनच्या वावराच्या गोंधळाने भरलेल्या घराच्या दरवाजात तो माणूस उभा होता. आत या ना, इथं सर्व पाहुण्यांचं स्वागत केलं जातं, हे म्हणत त्या माणसाने नवा पाहुणा म्हणून घराच्या उंबरठ्यावर पाऊल ठेवलं आणि त्या घराने त्याला स्वीकारलं. कथा ही इथेच संपते. या कथेचं मूळ हे घर होतं, एक जिवंत घर, जे पाहुण्यांना आपल्यात सामावून घेतं. राजन या घरात अडकला होता आणि बाहेर पडण्यासाठी नवीन शिकार हवी होती. नितीन त्याची जागा घेतो आणि चक्र पुन्हा सुरू होतं. घराने पाहुण्यांचा कायापालट केला आणि घराच्या शरीरावर हक्क सांगणारा. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. कथा आवडल्यास कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.